बंगालमध्ये जे केलं जातं ते राजकारण असत नाही, पण बदलापूरच्या संदर्भात जे केलं जातं ते मात्र राजकारण असतं. आता तुमचं नाही चालणार, आता मोदी सरकार नाही, आता NDAचं सरकार. गडकरी हा भाजपचा मुखवटा आहे आणि फडणवीस हा चेहरा आहे.
हं, हं.
जरांगेंनी पुतळा पडण्याच्या याच्यावर काही अशी ठोस भूमिका घेतलं तर मला दिसत नाही. मराठ्यांचा नेता म्हणजे शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो याच्यावर बोलत नाही.
हं.
ज्या आणीबाणीच्या संदर्भात ते बोलत आहेत त्याच आणीबाणीमध्ये यांनी माफी मागितलेली आहे, त्याची पत्र आहे. हे जे जे करतात ते भजन कीर्तन असतं आणि विरोधक जे जे करतात ते राजकारण असतं.
हं. हं. नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या आम्ही महाराष्ट्र दौऱ्यावर आहोत आणि मी आता नागपूर शहरात आहे आणि नागपूर शहरात मी भेट घेतली आहे प्राध्यापक चंद्रकांत वानखेडे सर. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर ज्येष्ठ लेखक आहेत, विचारवंतही आहेत, आपल्या सगळ्यांना महाराष्ट्राला त्यांची ओळखही आहे. सर, तुमचं पॉलिटिक्समध्ये स्वागत आहे सर्वप्रथम. आत्ता विदर्भ दौऱ्यावर आहोत, महाराष्ट्र दौऱ्यावर आहोत, नागपुरात आहोत, तर इथल्याच राजकारणापासून आपण सुरुवात करूया. इथल्या राजकारणाविषयीची तुमची मतं नेमकी काय आहे, तुमची ऑब्झर्वेशन्स नेमकी काय आहेत ते मला जाणून घ्यायचं आहे. या लोकसभेला विदर्भात एक बदल पाहायला मिळाला, तो म्हणजे गेली 10 वर्ष BJPची एक हाती सत्ता विदर्भावर होती. पूर्व विदर्भात तर पूर्णच्या पूर्ण BJPची सत्ता होती, लोकसभेला त्यांचे खासदार होते. या लोकसभेला मात्र वेगळं चित्र बघायला मिळालं. नागपूर शहराचा भाग सोडता बाकी सगळ्या नागपूर जिल्ह्यामध्ये असेल, विदर्भामध्ये असेल, काँग्रेसने त्यांचे खासदार निवडून आणले. या शिफ्टकडे तुम्ही कसं बघता? या शिफ्टचं ऑब्झर्वेशन तुमचं काय सांगतं?
नाही, कारण 2014मध्ये भाजपला जनतेने भरभरून मदत केली. एक चमत्कारिक ईश्वराचा अवतार वगैरे जन्मास आल्यासारखं लोकांनी हे केलं आणि त्यांनी तर यावेळेस तेही म्हटलेलं आहे की I am not biological, म्हणजे अवतारी पुरुषच आल्यासारखं.
हं, हं, हं.
पण या अवतारी पुरुषाकडनं एक जे काही लोकांना फ्रस्ट्रेशन यायला लागलं आहे, ती फ्रस्ट्रेशन येण्याची वेगाने सुरुवात झालेली आहे.
हं, हं, हं.
दुसरं असं की जे जे सेट नॅरेटिव्ह यांनी केलेलं आहे, म्हणजे यांनी काय केलं याच्याबद्दल हे क्वचितच बोलतात किंवा बोलतच नाही.
हं, हं.
पण काँग्रेसने काय केलं हे मात्र वारंवार सांगितलं जातं. आता काँग्रेसने काय केलं आहे हे लोकांना माहीत होतं, म्हणूनच काँग्रेसला लोकांनी रिजेक्ट केलं होतं.
बरोबर.
आणि दुसरं असं की यांनी जे काही करण्याचं आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाच्या अनुषंगाने हे काहीच बोलत नाही आहे. म्हणजे जसं दाम दुप्पट मिळेल शेतकऱ्यांना भाव, त्याच्याविषयी काही बोलत नाही.
हं, हं.
दुसरं असं की शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या अनुषंगाने यांनी खूप आरडाओरडा केला होता, म्हणजे मनमोहन सिंगाच्या किंवा काँग्रेसच्या काळामध्ये. पण यांनी काय केलं की म्हणजे मनमोहन सिंगाच्या काळामध्ये, काँग्रेसच्या काळामध्ये नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो हे शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे आकडे द्यायचे. म्हणजे पहिली कृती यांनी काय केलं असेल तर आत्महत्या थांबवण्यासाठी कुठलाही प्रयत्न केला नाही, पण आत्महत्येची आकडेवारी 2016 पासून बंद केली. आता होतो परिणाम असा आहे की आत्महत्येची जेव्हा नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो आकडेवारी द्यायचा तर तेवढा मोठा आकडा पाहून एक विरोधी माणूस तयार व्हायचा. आता ते आकडाच देणं बंद केलं, म्हणजे काय होतं की प्रेत जसंच्या तसं आहे, फक्त यांनी एक झाकण टाकलं आणि आता मग असं आहे की ते प्रेत सडलेलं आहे आणि त्याची एक दुर्गंधी लोकांपर्यंत पोहोचते. मग तुम्ही काही नॅरेटिव्ह सेट करा, पण ही दुर्गंधी त्यांना अनुभवायला मिळते. म्हणजे कांद्याची निर्यात बंदी करणं, त्याच्यानंतर तेलाची आयात करणं, तेलबियांची आयात करणं, आयात वाढवणं, म्हणजे इथले भाव पाडणं, म्हणजे हे जे जे बोललेले आहे त्याच्या विरोधीच त्यांनी कृती केलेली आहे. आणि हे काही मला आश्चर्य याच्यासाठी वाटत नाही की राष्ट्रीय स्वयं संघाच्या शाळेमध्ये शिकलेले यांचे हे सगळे विद्यार्थी आहेत आणि या देशाचा प्रमुख पंतप्रधान तर त्याच शाळेतला हे म्हणजे तो मॉनिटर वगैरे असेल का असेल असं ते आहे. आणि हे यांना आकलन आलं नाही. म्हणजे हा जो लोकांचा असंतोष आहे, म्हणजे लोकांना आवडलं नाही की एका बाजूला तुम्ही अजित पवारला, म्हणजे एक या देशाचा पंतप्रधान जाहीर सभेमध्ये अजित पवारांचं नाव घेऊन 70,000 कोटी रुपयाचा कसा भ्रष्टाचार केला हे जाहीरपणे सांगतो आणि चौथ्या दिवशीच तो धुलाई मशीनमध्ये जातो आणि स्वच्छ होतो. म्हणजे हे तुम्ही काही हे करा, पण हे लोकांना आवडलेलं नाही. त्याच्यानंतर गुवाहाटी जे प्रकरण आहे, फोडाफोडी जे प्रकरण आहे. बरं, दुसरं असं आहे की हे लोक काय करतात की हे जे जे करतात ते भजन कीर्तन असतं आणि विरोधक जे जे करतात ते राजकारण असतं. म्हणजे जेव्हा यांच्या जीवावर येतं तेव्हा राजकारण करू नका, राजकारण करू नका. म्हणजे आता बंगालमध्ये जे केलं जातं बंगालच्या संदर्भात ते राजकारण असत नाही, पण बदलापूरच्या संदर्भात जे केलं जातं ते मात्र राजकारण असतं. आता हे समजायला लागलं. म्हणजे एवढंच नाही तर राजकारणाचा स्तर राष्ट्रपतीपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे एक स्त्री राष्ट्रपती स्त्री अत्याचाराच्या घटनेच्या संदर्भात बोलते आहे आणि स्त्री अत्याचाराच्या घटनेसंदर्भात बोलत असताना बंगालची घटना ती आवर्जून घेते आहे, पण त्याच वेळेस बदलापूरच्या घटनेचं दुर्लक्ष करते, मणिपूरच्या घटनेवर दुर्लक्ष करते किंवा पैलवानांनी जे स्त्री अत्याचाराच्या संदर्भात आवाज उठवला त्याचाही ती उल्लेख करत नाही. आता हा राजकारणाचा भाग नसतो का, की हा संत संघ असतो किंवा संत समागम असतो? हे लोकांना आता म्हणजे हे विदर्भात दिसतं. म्हणजे खोटं बोलण्याचं नॅरेटिव्ह हे सेट करतात.
आणि आरोप मात्र विरोधकांवर लावतात. बऱ्याच वेळा म्हणजे मी चोर आहे मला माहीत असतं, पण मला चोर कोणी ठरवण्याच्या आधी मी त्यांना चोर चोर म्हणून ओरडणं सुरू करतो. आता हे नॅरेटिव्ह आता लोकांना बऱ्यापैकी समजायला लागलेलं आहे. दुसरं असं की विदर्भामध्ये जे घडलं हे कोण्याही पॉलिटिकल पार्टीने घडवलेलं नाही. म्हणजे मी तुला सांगतो, त्यावेळेस मी जिथे जिथे फोन करायचो त्यांचं उत्तर एकच यायचं की नाही, ही निवडणूक आता जनतेने हातात घेतली, ही निवडणूक आता जनतेने हातात घेतली. म्हणजे मी आता पारोमिता गोस्वामी चंद्रपूरची आहे, ते तिच्याशी बोलवतो, म्हणे नाही म्हणे भाऊ म्हणे आम्ही जातो, लोक म्हणते आम्हाला तुम्ही काहीच सांगू नका, आम्ही आता हे निवडणूक हातात घेतलेली आहे.
अच्छा.
म्हणजे मी सांगतो, मी अमरावतीला सचिन परबलाच घ्यायला स्टेशनवर गेलो होतो.
अच्छा.
स्टेशनवर घ्यायला गेलं, गाडी पार्क करायची, तर तिथे पार्किंग केली गाडी, सचिनला घेतलं गाडीमध्ये आणि सचिनला गाडीमध्ये घेतल्यानंतर ते 20 रुपये पार्किंगचे द्यायला लागलो. तर माझा एक सहकारी म्हणे हे तू घे पार्किंगचे पैसे, पण म्हणे यावेळेस कोण्याही परिस्थितीत भाजपला मत द्यायचं नाही. तो म्हणे साहेब हे पैसे वापस घ्या, मी पैसा एकही घेत नाही, पण तरीही मी भाजपला मत देणार नाही. ही अशीच सामान्य माणसाची प्रतिक्रिया होती. कसं आहे की तुम्ही त्याला गृहीत धरू नका, आणि यांनी गृहीत धरलं आणि गृहीत धरलं म्हणजे 48 पैकी 44 जागा जिंकू, 48 पैकी 45 जागा जिंकू, म्हणजे 3 जागा कोणत्या हरणार आहेत ते तर आम्हाला सांगा. आणि मग काय झालं, हा इतिहास आहे. माझं काय म्हणणं आहे की हा अतिरेक आता झालेला आहे. मला पहिल्यांदा म्हणजे राजकीय याच्यामध्ये अशी घटना दिसली की ते जिंकले असताना सुद्धा तो हरल्याचा फील त्यांना येत होता. म्हणजे त्या संपूर्ण दिवसभर ते जिंकले असून सुद्धा टीव्हीवर येत नव्हते, दर्शन देत नव्हते, आणि जे हरले आहेत त्यांना आनंद झालेला होता. ही अद्भुत एक सिच्युएशन आहे.
हो.
आणि आताही जेव्हा त्यांचे चेहरे आपण पाहतो, इव्हन म्हणजे मोदींचा चेहरा पाहतो, हे पाहतो, तर एक लक्षात येतं की आता तुमचं नाही चालणार, आता मोदी सरकार नाही, आता NDAचं सरकार आहे. आणि लोकांनी त्यांना त्यांची हे केली. आता त्याही म्हणजे असं झाल्यानंतर सुद्धा हे असंच वागणार असेल तर मग यांचं पानिपत अटळ आहे आणि हे विदर्भातही अटळ आहे.
हो.
म्हणजे आता चार म्हणजे निवडणुकीच्या संदर्भामध्ये म्हणजे मोदी बोलले की एक राष्ट्र एक देश एक निवडणूक, आणि दुसऱ्याच दिवशी मात्र 4 निवडणुकापैकी एका 2 निवडणुका घेत आहेत.
हो.
हे सगळं असं दिसतं आहे. फार दिवस खोटं चालत नाही आणि त्याचा अतिरेकही चालत नाही. काही दिवस लोक फसतात, पण वारंवार लांडगा रे आला आला रे आला, पण प्रत्यक्षात जेव्हा येतो मग तेव्हा लोक विश्वास ठेवत नाही, अशी यांची सिच्युएशन आहे असं मला वाटतं.
सर, ह्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट मला इंटरेस्टिंग अशी विचारायची होती की RSS आणि BJP, RSS ही BJPची पॅरेंट ऑर्गनायझेशन आहे, आणि ते आता राजकीय भूमिका ठामपणे घ्यायला लागलेत RSS. पूर्वी पडद्यामागून सगळ्या गोष्टी व्हायच्या. RSS BJPच्या जास्त कुठल्या निर्णयांवर बोलताना मागच्या 10 वर्षात दिसली नव्हती. ती आता ॲग्रेसिव्हली बोलताना दिसतात किंवा BJPकडनं सुद्धा अशी वक्तव्य मध्यंतरी आली होती की आता आम्हाला RSS सारख्या ऑर्गनायझेशनच्या पाठबळाची गरज उरलेली नाही, आम्ही स्वबळावर आम्ही निवडणुका लढवू शकतो, जिंकू शकतो, अशा आशयाची वक्तव्य होती. त्यानंतर महाराष्ट्रापुरता जर का विचार करायचा झाला या फोडाफोडीच्या राजकारणाच्या संदर्भाने, तर अजितदादांबरोबर जाणं BJPने हे संघाला पटलेलं नाही हे त्यांच्या मुखपत्रातनं त्यांनी वारंवार सांगितलं. तर संघ आणि BJP हे महाराष्ट्राच्या राजकारणात आता कुठे स्टँड करतात असं तुम्हाला वाटतं? कारण का दोघंही एकमेकांच्या भूमिकांवर रोखठोक बोलायला लागलेत, त्यांची मतं मांडायला लागलेत. तुमचं ऑब्झर्वेशन काय वाटतं? कारण का आपण आता विदर्भात बसलोय, नागपुरात बसलोय, त्या अनुषंगाने.
नाही नाही बरोबर. माझं ऑब्झर्वेशन हेच आहे की मांजर जेव्हा नखं काढते तेव्हाच तिला नखं आहे असं समजणं हे चुकीचं आहे, किंवा जी नखं आतमध्ये घेते तेव्हा हिला नखं नाही आहे असं समजणंसुद्धा चूक आहे.
ओके. हां.
म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला नखं केव्हा काढायची आणि नखं केव्हा आत घ्यायची याची एक आहे. नखं जेव्हा ती आत घेते तर तिचा पंजा एकदम गुबगुबीत लागतो, मऊ शार लागतो. पण नखं जेव्हा काढते, नखं म्हणजे मी तुम्हाला साधं सरळ सांगतो, मी भाजपच्या एका नॅरेटिव्हला फसलो आहे. म्हणजे वाजपेयी सरकार आला आणि वाजपेयी सरकार आल्यानंतर ते अल्पमतात होतं. त्यांना म्हणजे ललिता ममता, ते काय जया ललिता ममता वगैरे अशांच्या कुबड्या घेऊन हे, आणि मग त्यांची एक प्रतिमा उदारमतवादी अशी वाजपेयीची रंगवल्या गेली.
हां, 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 हां. हं, हं, हं.
मला त्यावेळेस आश्चर्य वाटलं की जेव्हा रथयात्रा निघते आहे आणि रथयात्रा निघत असताना वाजपेयी त्याच्यामध्ये नाही आहे, मला एक आदर वाटला की हा माणूस काहीतरी वेगळा आहे. पण आता लक्षात येतं की हा त्यांच्या डावपेचाचा भाग होता.
हं, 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 हं.
त्यांचा एक मॉल असतो, त्या मॉलमध्ये सगळ्या प्रकारचा माल ठेवला जातो.
हं.
म्हणजे समजा आताही एक नॅरेटिव्ह जे सेट केलेलं आहे, म्हणजे गडकरी हे त्या नॅरेटिव्हचा भाग आहे. म्हणजे आता गडकरी हा वाजपेयीचा रोल करतो आहे, असा एक माणूस ते सेपरेट ठेवतात की या घाणीमध्ये त्याच्यावर शिंतोडे उडू नये, या घाणीमध्ये तो सामील होऊ नये, कारण अखेर हे घाणीचं राजकारण करणाऱ्यांच्याबद्दल एक नॉशिया येण्याची शक्यता आहे.
ओके.
मग अशा वेळेस असा म्हणजे जो विरोधी स्पेस असतो तिथे असा आवाज येतो की याच्यापेक्षा तर गडकरी बरा, याच्यापेक्षा तर अडवाणीपेक्षा तर वाजपेयी बरा, तर आपल्या तिथे बरा माल असला पाहिजे, आपल्या तिथे हे नॅरेटिव्ह मला स्वतःला यावेळेस दिसतं.
हं, हं. हं, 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 हं. अच्छा. ओके.
दुसरं असं की संघ त्यावेळेस राजकारण करत नव्हता.
इंटरेस्टिंग.
आता एक तर संघ ही ऑर्गनायझेशन ज्याच्यामध्ये त्यांचा सदस्यत्वही चा फॉर्म नसतो.
हो, हो.
आता हे म्हणजे आता इथे एका जणांनी RSSच्या स्थापनेसाठी अर्ज केला होता, कारण यांनी रजिस्टर संस्था नाही, रजिस्टर संस्था नाही म्हणून शासनाचा कुठलाही नियम त्यांना बंधनकारक नाही आहे, म्हणून ते म्हणू शकतात की गोडसे आमचा सदस्य नव्हता, आमचा काही संबंध नाही.
हं.
हे सगळे परत ते मांजरांनी नख काढणे आणि नख आत घेण्याचा प्रकार आहे.
काय?
हे जे बोलतात त्याच्या विरोधात वागतात, सांस्कृतिक संघटना म्हणतात, पण 24/7 हे राजकारण करत असतात असं मला वाटतं.
त्याच्या ह्या सगळ्या राजकारणाचा BJP आणि RSSच्या संबंधांवर काही परिणाम होईल असं वाटतं का तुम्हाला?
हा सुद्धा नॅरेटिव्ह सेट केलेला भाग असतो. म्हणजे हे आता कारण फसायचं नाही या वयात तर अजिबात फसायचं नाही. कारण कसं आहे की आता चिखल उडत असेल तर तो त्याच्यापासून म्हणजे त्यांनी हे लक्षात आलं की भाजपच्या संदर्भातली एक घृणा सुरू झालेली आहे, एक राग सुरू झालेला आहे. त्या रागाचे किंवा घृणेचे शिंतोडे आपल्यावर येऊ नये म्हणून मग त्यांनी आमची आता गरज संपलेली आहे असं त्यांनी म्हणणं JP नड्डांनी आणि यांनी म्हणणं काहीही भांडणं नाही, तो अंतर्गत एक नाटकाचा आणि आपल्याला सेफ आणि सुरक्षित करायचं आहे. कारण अखेर भाजप एखाद्या वेळेस तिला मरण असेल पण RSS ही चिरंजीवी संघटना आहे आणि ती चिरंजीवी राहावी ही त्यांची इच्छा आकांक्षा आहे आणि या इच्छा आकांक्षेतून हे नॅरेटिव्ह सेट झालेलं आहे. मला सुद्धा हा नाटकाचा भाग वाटतो.
तुम्ही गडकरींबद्दलचा एक मुद्दा बोला, त्याच्यावरनं मला एक प्रश्न असा सुचलाय की आत्ता नागपूरमध्ये किंवा विदर्भामध्ये वर्चस्वाची जी लढाई आहे BJPच्या नेत्यांमध्ये, तर त्याच्यामध्ये फडणवीस हे एक उभरते चेहरे आहेत भाजपचे, जे 14 ते 19 सलग 5 वर्ष मुख्यमंत्री राहिले होते. नागपुरातही त्यांचा विशेष दबदबा आहे. गडकरींचाही एका साईडने हे होतं. तर आत्ता फोडाफोडीच्या राजकारणातनं फडणवीसांवर चहूबाजूनी टीका होते, त्याचवेळी गडकरींचा चेहरा समोर आणला जातो आणि गडकरीच ह्याच्यावर उपाय असू शकतात अशा पद्धतीची एक चर्चा सगळीकडे आता चालू आहे. तर ह्याबद्दलही तुम्हाला हे नरेटिव्ह वाटतं की खरंच गडकरी आणि फडणवीस हे विचारांच्या दृष्टीने किंवा पॉलिटिक्सच्या दृष्टीने दोन वेगवेगळे गट आहेत भाजपमधले असे वाटतं?
असं मला नाही वाटत. यासाठी असं की याला जाणीवपूर्वक गडकरीला वेगळं ठेवलेलं आहे. कारण आता पहा ना, म्हणजे फडणवीसचा चेहरा उतरतो आहे, मार्केटमध्ये त्याची डिमांड दिवसेंदिवस घटत चाललेली आहे. अरे शिंदेला मुख्यमंत्री केलं जातं, त्याचाच अर्थ असा की याला साईड ट्रॅक केलं जातं आणि शिंदेचा चेहरा समोर आणला जातो. म्हणजे खरं तर अजित पवाराचाही चेहरा त्यासाठी समोर आणला जातो. मूळ मुद्दा असा आहे की हे इतकं शिजलेलं असतं आतमध्ये, काहीही अंतर्गत वेगळेपण नसतं आणि एक एक चेहरा बनवला जातो. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की गोविंद आचार्य म्हणून एक पूर्वी एक होते, त्यांनी वाजपेयीचा चेहरा आणि मुखवटा अशी एक थेरी मांडली होती. मला वाटतं की गडकरी हा भाजपचा मुखवटा आहे आणि फडणवीस हा चेहरा आहे.
सर, आता थोडं महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संदर्भाने चर्चा करायची होती. येत्या विधानसभेवर जे मुद्दे इम्पॅक्ट पाडू शकतात असे दोन महत्त्वाचे मुद्दे मला आता जाणवतात, ते म्हणजे आत्ता रिसेंटली शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे सिंधुदुर्गातला तो पडल्याची घटना आणि त्याच्या अगोदर जे लोकसभेला पण त्याचा फटका महायुती सरकारला खासदारकीला फटका बसला ते म्हणजे मराठा आंदोलन आणि ओबीसी आंदोलन, म्हणजे ओबीसींचं आरक्षण बचाव आंदोलन आणि मराठ्यांचं आरक्षणासंदर्भातलं आंदोलन. या घटनांचा विधानसभेवर परिणाम होणार अशी चिन्ह आता दिसायला लागलेत. या दोन्ही घटनांकडे तुम्ही कसं बघता? तुमचं ऑब्झर्वेशन याच्यातलं काय काय सांगतं? पहिली घटना शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांपासून आपण सुरुवात करूया, कारण का ती रिसेंटची आहे म्हणून.
म्हणजे मी पुतळा कोणीतरी पाडला हे आतापर्यंत ऐकलेलं आहे माझ्या 73 वर्षाच्या वयामध्ये, पण पुतळा पडला हे मी पहिल्यांदा ऐकतोय. म्हणजे कालही अमरावतीला एक सभा होती, त्या सभेमध्ये बोलताना म्हणजे जिथे संत ज्ञानेश्वर सभागृह आहे तिथे मी योगायोगाने मला गाडगे बाबांचा पुतळा दिसला. बरं, माझा जन्म अमरावतीतच झालेला आहे, अमरावतीतच वाढलो आहे मी, त्याच्यामुळे मी पहिल्यांदाच तिथे जात होतो त्या सभागृहात असं नाही. पूर्वी मी गाडगेबाबांच्या पुतळ्याकडे पाहत होतो, पण आता 10 मिनटं मी पाहत बसलो आणि मला असं वाटायला लागलं हा पुतळा तर पडणार नाही. आणि नेमकं माझं काय योगायोग माहीत आहे की तो पुतळा ज्यांनी बनवला होता ते सातारकर म्हणून जे होते त्या सभागृहात होते आणि त्यांच्या एका सहकाऱ्यांनी मला ओळखलं आणि त्यांची ओळख करून दिली. आता मला एक सांगा की जो 1 आणि 1.5 फुटीच पुतळा बनवतो तो आपटे एकदम एवढा मोठा पुतळा त्याला दिला जातो. बरं, दुसरं असं की सनातन संस्थेशी असलेला त्याचा संबंध, आपटे असणं, सनातन संस्थेशी असलेला त्याचा असलेला संबंध असणं, आणि दुसरं असं की या सगळ्या याच्यामध्ये एक यमक जुळवणं, म्हणजे आपटे नावाच्याच माणसाने बनवलेला पुतळा आपटला. म्हणजे हे काव्यात्मक जी शैली आणि दृष्टी आहे. आता हे राजकारण, आता त्याच्यातच ते म्हणतात की राजकारण करू नका. म्हणजे मला समजत नाही की म्हणजे काय विरोधकांनी काय भजन कीर्तनच करावं अशी अपेक्षा आहे का तुमची? मग तुम्ही गुवाहाटीचं करतात ते राजकारण असत नाही, तुम्ही फोडाफोडीचं करतात ते राजकारण असत नाही, तुम्ही खोक्यांचं करतात ते राजकारण असत नाही. हे सगळं जे आहे ना, मला आता जरांगेंच्या संदर्भात काही बोलायचं नाही, पण जरांगेंनी पुतळा पडण्याच्या याच्यावर काही अशी ठोस भूमिका घेतलं तर मला दिसत नाही. म्हणजे ते म्हणतात की शरद पवारांनी उभा केलेला माणूस आहे. मग एवढं सगळं असतं तर मराठ्यांचा नेता म्हणजे शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो याच्यावर बोलत नाही. हे आजकाल सगळीकडे संदेह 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 आणि संशयाचं वातावरण आहे. दुसरं असं की हिंदू मुसलमान हे भांडण लावण्याचा इतका आटोकाट प्रयत्न केल्यानंतर सुद्धा ते लागत नाही. म्हणजे हिंदू मुस्लिम ह्या कुठे चकमकी झाल्या आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या याच्यामध्ये, पण अशी दंगल अशी फैली किंवा विस्तारित झालं असं कुठेही झालं नाही. इतकं सावधपण लोकांमध्येही आलेलं आहे, हिंदूमध्ये आलेलं आहे आणि मुस्लिमांमध्ये आलेलं आहे.
मुसलमान.
आता मग काय दुसरं असं की चिखल फुलवायचं असेल तर चिखल लागेल ना हो. मग रक्तमासाच्या चिखलावर जसं फाळणीच्या वेळेस हे केलं, चिखल केला, त्याच्यात ते उगवून आले, किंवा रथयात्रा किंवा राम मंदिराच्या निमित्ताने जसा हे केला तिथे ते उगवून आले. हे घडत नाही म्हटल्यानंतर मग जाती जातीमध्ये भांडणं लावणं, मग हा OBC, हा मराठा, मग त्याच्या अंतर्गत तरी भांडण लावता येईल का? म्हणजे एक भयाचं वातावरण समाजामध्ये जोपर्यंत तयार होत नाही, काय असतं की भयाचं वातावरण तयार केलं तर प्रजनन म्हणजे पोषणाचे मुद्दे साईडट्रॅक करता येतात.
क्रिएट करणं.
साधी गोष्ट आहे की मी समजा 3-4 दिवसाचा उपाशी आहे, मला काहीही खायला मिळालं नाही आणि मी सुखरूप घरी पोचलो आणि पोटात भूक आहे आणि समोर बायकोनी माझ्या अन्नाचं ताट वाढलेलं आहे. पोटात भूक आहे, समोर ताट आहे, पण शेजारी धूर निघतोय म्हटल्यानंतर मी भरलं ताट असं बाजूला करतो आणि मी असुरक्षित मला वाटायला लागतं तर मी तिथे धावतो. ही साधी थेरी आहे की सगळ्या मानवी जातीच्या प्रेरणा, प्रजनन, पोषण आणि संरक्षण या तीन प्रेरणांभोवती हे सगळं फिरतं. आता पोषणाचा मुद्दा परिस्थितीनुसार खालीवर होतो. सर्वसामान्य परिस्थिती असेल तर पोषणाचे मुद्दे वर येतात, पण भयासारखी परिस्थिती असेल किंवा असुरक्षितता वाटत असेल तर मात्र हे सगळे मुद्दे, पोषणाचे मुद्दे बाजूला होऊन संरक्षणाचे, भयाच्या काळामध्ये संरक्षणाचे मुद्दे, आज भयाचे मुद्दे वर करून एक भीतीचं, लोकसंख्या कमी होणार आहे हिंदूंची.
बरं.
कशी कमी होणार आहे माहीत नाही. म्हणजे 850 वर्ष मुघलांनी राज्य केलं, 150 वर्ष ब्रिटिशांनी राज्य केलं, बरं ते राज्यकर्ते होते. या 1000 वर्षाच्या कालखंडामध्ये हिंदूंची लोकसंख्या कमी नाही झाली, मुस्लिमांची आपल्यापेक्षा बहुसंख्य झालं असं झालं नाही. पण आता हिंदूंचा सत्ता आहे तेव्हा मात्र तुमची लोकसंख्या कमी होते. हे लॉजिकच मला समजतं. हे सुद्धा भयाचं लॉजिक आहे का ते पोर पैदा करतात, तुम्ही करा. बरं, ते साधू संन्यासी सांगून राहिले, म्हणजे जे संघाचे कार्यकर्ते, जे आजन्म ब्रह्मचारी असतात ते सांगून राहिले की लोकसंख्या वाढवा. म्हणजे भयाचे मुद्दे उपस्थित करणं ही त्यांची गरज असते. नॉर्मल सर्वसामान्य परिस्थिती राहिली तर पोषणाचे मुद्दे वर येण्याची शक्यता असते, म्हणून भयाचेच मुद्दे ते उपस्थित करतात आणि सध्याचं राजकारणी त्याच अंगाने चाललेलं आहे.
तुम्ही जो भयाचा मुद्दा मांडलात तो मराठा आरक्षण आंदोलन आणि ओबीसी आरक्षणाच्या आंदोलनाला लागू पडतो का सर?
हो,
म्हणजे जे आंदोलन करतायत त्यांच्या दृष्टीने म्हणतोय मी.
भयाचंच आहे ना. म्हणजे मराठ्यांना सांगायचं OBC तुमच्यावर आक्रमण करतायत, त्याच्यानंतर OBCंना सांगायचं मराठी तुमच्यावर आक्रमण करतायत. म्हणजे OBC ही भयाच्या अंतर्गत हे जाणार आणि मराठाही भयाच्या, आणि भयामुळे तो अधिक आक्रमक होणार, आक्रमक होणार म्हणजे हिंसक होणार, असं ते सगळं तीच लॉजिक आहे आणि ते सूत्र आहे.
सर, या सगळ्या मुद्द्यांकडे बघता इथून पुढे आता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रातलं राजकीय आणि सामाजिक चित्र तुम्हाला कसं दिसतं आणि किंवा ते आयडियली कसं असलं पाहिजे याच्याबद्दलही मला ऐकायला आवडेल.
आयडियली काय असलं पाहिजे असं म्हणजे आयडियली एकदम काही असत नाही, पण मला यांनी कितीही आता आटापिटा केला तर हे परत प्रस्थापित होऊ शकतील असं मला नाही वाटत. म्हणजे आता मी जिथे जिथे पाहतोय की परत याही वेळेस लोक निवडणूक ताब्यात घेण्याच्या तयारीत आहे. म्हणजे एखादा श्याम मानव असेल किंवा एखादा चंद्रकांत वानखेडे असेल किंवा निरंजन टकले असेल, यांचा पक्षाशी कोणाशी संबंध नाही. म्हणजे आता श्याम मानवनी इथे भूमिका याच्या
अनिल देशमुख आणि त्या घेतले.
युतीच्या विरोधात हे केली, तर प्रेस कॉन्फरन्समध्ये विचारलं की बा म्हणे भाऊ म्हणे इमर्जन्सीच्या काळामध्ये आम्ही एक विरोधी भूमिका, सत्तेच्या विरोधातली भूमिका घेतली, त्यावेळेस कोणी आम्हाला हा प्रश्न नाही विचारला की तू कोणाची सुपारी घेतलेली आहे. त्यावेळेस काही म्हणे मी जनसंघाची सुपारी घेतली नव्हती, कारण मी या देशाचा नागरिक आहे, मलाही या देशाचं भलं वाईट काय होण्याच्या अनुषंगाने सक्रिय होण्याचं हे आहे. मी काही प्रत्येक वेळेस भजन कीर्तन करत नाही बसणार. मी उतरलेलं आहे की हे जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत अस्तित्वाला धोका आहे, मीही उतरलेला आहे. हे जे कॉमन माणूस उतरतो आहे, कारण काँग्रेसची अवकात नाही आहे यांना फेस करण्याची, पण सामान्य माणूस जेव्हा उतरतो ना तेव्हा यांचीही अवकात नाही सामान्य माणसाला फेस करायची.
आता तुम्ही म्हणता लोकांनी निवडणूक हातात घेतली, लोकांसमोर ऑप्शन आहे महाविकास आघाडीचा आणि त्याच्यामध्ये विदर्भात जर का चित्र बघितलं तर काँग्रेसचा पर्याय समोर येताना आपल्याला दिसतोय. काँग्रेसला पुनरुज्जीवन मिळेल का या विधानसभा निवडणुकीत राज्याच्या राजकारणात?
राज्याच्या राजकारणात अहो म्हणजे जिथे काँग्रेसच्या एकूण भारतभरामध्ये 50ही जागा नव्हत्या त्या दुप्पट होत असेल. दुसरं असं की त्यांचा नेता पप्पू आहे हे नॅरेटिव्ह सेट करणं, तो ड्रग ॲडिक्ट आहे असं तुम्ही म्हणजे माझ्यासारख्याच्या मनात एक शंका तयार करता. पण हाच नेता जेव्हा 25-25, 30-30 किलोमीटर पायी चालतो, दिवसभर लोकांच्या समोर असतो, ड्रग ॲडिक्ट माणूस नाही करू शकत हे. मग हे जेव्हा लोकांच्या लक्षात येतं तेव्हा आपण फसवलं गेल्याची जी फिलिंग येते ती मग उलटून ज्यांनी फसवणूक केली त्याच्या विरोधात जाते. त्यामुळे काँग्रेस साधी गोष्ट आहे की मी इमर्जन्सीच्या विरोधात म्हणजे किंवा आधी काँग्रेसच्या विरोधात, आत्ता मला असं वाटतं की आणीबाणी माझ्यामुळे नाही उठली, आणीबाणी इंदिरा गांधींनी लावली हे 100% खरं आहे, पण आणीबाणी इंदिरा गांधींनीच उठवली हेही 100% खरं आहे. दुसरा एक साधा प्रश्न माझ्या मनात होतो की एवढी सगळी सिच्युएशन असताना या देशामध्ये एका पंतप्रधानाच्या विरोधामध्ये एक मामूली हायकोर्ट निकाल देतं, याचा अर्थ असा की स्वायत्त संस्था त्यावेळेस जिवंत होत्या. इमॅजिन करा यावेळेस मोदीच्या विरोधात कोणी कोर्टांनी निकाल देण्याची. मग स्वायत्त संस्था, निवडणूक आयोग असो किंवा कोर्ट असो किंवा ईडी किंवा ह्या ज्या सगळ्या, हे स्वायत्त होता. आता ते ती स्वायत्तता गेलेली आहे. त्यामुळे आता लक्षात येतं की आणीबाणी इंदिरा गांधींनी लावले हे खरं आहे. बरं, ज्या आणीबाणीच्या संदर्भात हे बोलतायत, म्हणजे राष्ट्रपती बोलले, तो सभापती बोलला, बिर्ला वगैरे वगैरे, पण त्याच आणीबाणीमध्ये यांनी माफी मागितलेली आहे, त्याची पत्र आहे. म्हणजे तुम्ही ते काय, म्हणजे त्यावेळेस लिहिलेले हेडगेवारांचे किंवा जे काही गोळवलकर गुरुजींनी लिहिलेले आहे ते पत्र उपलब्ध आहे. म्हणजे तुम्ही तर माफीवीरांच्याच सगळ्या याच्यामध्ये सामील होता. म्हणजे आता पुतळ्याच्या संदर्भात पंतप्रधानांनी माफी त्याच रांगेमध्ये जातात. बरं, दुसरं असं की पंतप्रधानांनी माफीसुद्धा निर्मळ मनाने मानलेली दिसत नाही, कारण त्यांनी सावरकरांचा उल्लेख केला. आता सावरकरांचा तुम्ही विकृत म्हणजे हे सद्गुण विकृती हा सिद्धांत वाचला आहे का? आता सद्गुण आणि ही विकृती या शब्दांचा ताळमेळ नाही लागत. सद्गुण ही विकृती असेल, बरं, हा सिद्धांत त्यांनी 6 सोनेरी पाने याच्यामध्ये मांडला. बरं, हा सिद्धांत कशा संदर्भात, त्याचं उदाहरण आहे, म्हणजे सद्गुण विकृती म्हणजे काय, तर शिवाजी महाराजांनी जेव्हा त्या सुभेदाराची सून त्यांच्या ताब्यात होती, त्या स्त्रीचा एक सन्मान, म्हणजे लुगडं चोळी जी काय असेल, स्त्रीचा सन्मान करून तिला शत्रूकडे सुखरूप परत केलं, याला सावरकर सद्गुण विकृती म्हणतो. याला सावरकर जर सद्गुण विकृती म्हणत असेल तर मग बलात्कारित लोकांचे सत्कार होताना जे दिसतात भाजपकडून अधिकृतपणे, तर त्याच सिद्धांताला ते फॉलो करतात. त्यामुळे तुम्हाला परत चेक करावं लागेल. बरं, सद्गुण विकृतीचा सिद्धांत जसा सावरकरांनी मांडला, बरं, हे असं बोलल्यानंतर आपण दाखवल्यानंतर ते मुद्दा सोडून बोलतात. बरं, दुसरं असं की दुसरी बाब त्यांनी असं म्हटलं की शिवाजीचं स्वराज्य हे काकतालीय योग होता. काकतालीय योग म्हणजे की कावळा बसायचा आणि फांदी तुटायची असा होता. एवढं अपमानास्पद म्हणजे सावरकर बोलत असतील तरी सावरकराला आम्ही उरावर घ्यायचं, म्हणजे तुम्ही सांगता ते उरावर आम्ही घ्यायचं, आणि मग जे काही बहुजनांचं एक मोठे नेते असतील त्यांना पायदळी तुडवायचं. आता बस झालं ना, खूप झालं तुमचा धंदा हा. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की माफीही मागायची झाली तर त्याला मध्ये सावरकर जर घुसवले नसते तर एक तर ती निर्मळ मनाने आहे असं वाटलं असतं, पण मग परत सावरकरला उराव एस्टॅब्लिश करण्यासाठी माफीची आड त्यांनी घेतली असं मला वाटतं. एकूण मला जे चित्र दिसतं ते अराजकतेचं दिसतंय, अराजकतेचं चित्र दिसतं आहे. आणि कदाचित हा काळ कठीण आहे, म्हणजे सत्ता कोणाची येते न येते, कारण अराजकतेचं सगळं लक्षण असं दिसतंय. म्हणजे अजूनही तो आपटे सापडत नाही, असा कसं सापडत नाही? म्हणजे प्रोटेक्शन मला स्वतःला या संपूर्ण रोगाचं मूळ फडणवीस वाटतो आणि फडणवीसाच्याही वृद्धीचं मूळ RSSमध्ये वाटतं.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. आपण पुन्हा पुन्हा या मुद्द्यांवर बोलत राहूच, कारण का तुम्ही म्हणताय तसा अराजकतेचा काळ आहे. राजकारण कुठल्या दिशेने जाईल, समाजकारण कुठल्या दिशेने जाईल हे आत्ता कळत नसण्याच्या परिस्थितीमध्ये आपण आहोत. त्यामुळे इथून पुढे आपण वारंवार अनेक मुद्द्यांवर चर्चा करतच राहू. तुम्ही द पॉलिटिक्सला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या प्रेक्षकांना, लाडक्या प्रेक्षकांना लाडकं आवाहन की हा एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.